हां, बोल. नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज संपूर्ण देशभर आणि महाराष्ट्र राज्यभर श्रीरामनवमी चा जन्मोत्सव सुरू आहे आणि याचप्रमाणे नीरा येथील श्री सचिन काका घोडके यांच्या इथं आपण आहोत आणि इथं सुंदर असं राम मंदिर आहे, हनुमानाचं प्राचीन मंदिर आहे आणि या ठिकाणी आज जो रामनवमीचा कार्यक्रम साजरा केला यात सिंहाचा वाटा सचिन काका घोडके यांचा आहे.
रामो राजमणि सदा विजयते, रामं रमेशं भजे, रामेणाभिहतानि चाचरचमु रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं, रामे चित्तलये सदा भवत मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की. या ठिकाणी आमच्या वडिलांनी सांगितलंच, या ठिकाणी हा जवळजवळ आमची चौथी पिढी गजानन गोविंद घोडके, त्यांच्या वडील गोविंद गंगाधर घोडके, अशा या ठिकाणी हा मारुती पहिला स्वयंभू मारुती या ठिकाणी स्थापन झाला. मग काय झालं, आमच्या आईची इच्छा होती की निरेमध्ये राम मंदिर नाही, मग काय करावं. मग आम्हाला गोमदारी महाराजांचा अनुग्रह असल्यामुळं दृष्टांत झाला की या ठिकाणी रामाची मूर्ती असावी. मग एक दिन अचानक आमचे सगळे निरेमधले आले, आगवण्यांसुद्धा या ठिकाणी रामाची मूर्ती दान केली. त्यावेळेस अरुण आगवणे यांनी ती त्यांची इच्छा, ते म्हणजे मला दृष्टांत झाला की तुम्हाला मी मूर्ती दान करायची, असा हा सगळा हा योगायोग घडून आला. त्यानंतर निरेमध्ये रामाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. या ठिकाणी प्रथमतः पहाटे 5:30ला रामाचा काकड आरती झाली. नंतर 9 ते 11 श्री दुग्धाभिषेक म्हणजे पुरुषसुक्ताभिषेक झाला रामाला. त्यानंतर 11 ते 12 निराशिव तक्रार भजनी मंडळ धुमाळ गुरुजी पेटी मास्तर यांच्या सहकार्याने या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम झाला. नंतर दुपारी बरोबर 12 वाजता पुष्पवृष्टी झाली. नंतर श्रींचा पाळणा म्हणजे रामाचा पाळणा झाला. त्यानंतर महाआरती झाली. लगेच 12:30 वाजता जवळजवळ 700 लोकांचा सहज सहकार्याने सर्वांच्या निरा वार्ड नंबर 3 सगळे आमचे जे रामभक्त आहेत निरेतले सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी हा अन्नदानाचा कार्यक्रम संपन्न झाला. असा हा सोहळा न भूतो न भविष्यती असा हा आम्हाला आमच्या सगळ्यांच्या पूर्वपुण्याने सगळ्यांच्या वार्डातल्या लोकांच्यामुळे या ठिकाणी आम्हाला हा मोर्या तसेच आमचे मोर्या प्रतिष्ठानचे सुद्धा सर्व जे ग्रुप आहे त्यांनीसुद्धा अतिशय मोलाची कामगिरी या ठिकाणी प्रत्येकाला पाण्याची व्यवस्था, प्रत्येकाला अन्नाची व्यवस्था, प्रत्येकाला कोणी अनुष्यपटन जाता जे आले ते हसतमुखे ते गेले. असा हा या ठिकाणी हा सोहळा दरवर्षी खरं तर हा आमची कृपा नाही, सगळे रामराय आमच्याकडून करून करून घेतो. अशी ही वार्ड नंबर 3 आणि सर्व राम भक्ताच्या कृपेने हा दरवर्षी सोहळा पार पडतो. सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, हर हर महादेव.
आपल्या निरेमध्ये राम मंदिर नव्हते, मारुती मंदिर खूप हे प्राचीन आहे आणि राम मंदिर नव्हते, त्यामुळे सगळ्यांना वाटायचं की आपल्या इथे राम मंदिर नाही, राम मंदिर व्हावं. तर ते अरुण आगवणे यांना दृष्टांत देऊन त्यांना वाटलं की बाबा आपल्या निरेमध्ये राम मंदिर नाही आहे तर आपण काहीतरी त्याच्याबद्दल करावं, म्हणून त्यांनी ही रामाच्या मूर्ती 10-12 वर्षापूर्वी दिल्या आणि ते स्थापन करून आता दरवर्षी आपल्या इथं रामाचा सोहळा पार पडत आहे. आणि तो सर्वांच्या सहकार्याने आणि सचिन घोडके हे मुख्य असल्यामुळे आणि ते सगळ्या सहभागी घेऊन खूप छान पद्धतीने हा सोहळा आम्ही साजरा करतो. गल्लीतले सगळे, निरेतले सगळे सगळे सहकार्य करतात आणि अशा प्रकारे आम्ही इथं दरवर्षी हा सोहळा आम्ही छान प्रकारे साजरा करत असतो.
सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, हर हर.
जय श्रीराम. हे प्राचीन मंदिर मारुती मंदिर 3 पिढ्या जवळजवळ आहे. आणखीन त्यानंतर दर सालाप्रमाणे मारुतीचा जन्मकाळ म्हणा किंवा श्रीरामाचा जन्मकाळ म्हणा, हे दरवर्षी होत असतात. आमच्या मंडळीची इच्छा होती की निरेमध्ये राम मंदिर नाही, त्यामुळं सर्वांच्या इच्छेनं, गावातल्या इच्छेनं, तक्रारवाडीच्या इच्छेनं ह्या ठिकाणी राम मंदिर स्थापन झाले. आणि दर सालाप्रमाणे या ठिकाणी दरवर्षी उत्सव असतो, सकाळी अभिषेक असतो, आणखीन आरती असती, हजार लोकांचं जेवण असतं या ठिकाणी. सगळ्यांना महाप्रसाद घेऊन लोकं आपल्या घरी जातात.